मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि आमचाच होणार, राज ठाकरेंचा एल्गार. फडणवीसांविरोधात लाव रे तो व्हिडिओ दोन पूर्णांक शून्यचे संकेत. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी ठाकरे बंधूंनी अखेर एकत्र येण्याचा निर्णय जाहीर केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात बी एम सी निवडणुकीसाठी युतीची घोषणा करण्यात आली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी मुंबईतील वरळी येथील ब्ल्यू सी हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेत युतीची औपचारिक घोषणा केली. यावेळी उद्धव आणि राज यांच्यासह संजय राऊत व्यासपीठावर होते. तिघांनी उपस्थितांशी संवाद साधला. मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि आमचाच होणार असं राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलं. जाहीर सभा सुरू झाल्या की बाकी बोलायचं ते बोलू, पण माझी एक मुलाखत झाली होती, त्याची मुद्दाम आठवणूक करून देऊ इच्छितो की त्यात मी म्हटलं होतं की कुठल्याही भांडण किंवा वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. या वाक्यापासून आम्ही एकत्र येण्याची सुरुवात केली असं राज ठाकरे यांनी म्हटले. कोण किती जागा लढवणार, आकडा काय हे नाही सांगणार. महाराष्ट्रात लहान मुलं पळवणाऱ्या टोळ्या आहेत, त्यात दोन टोळ्या जास्त झाल्या, ते राजकीय पक्षातील मुलं पळवतात. ज्याची अनेक दिवस वाट पाहिली जात होती, शिवसेना मनसेची युती झाली हे आम्ही जाहीर करतो आहोत, अशी घोषणा राज ठाकरे यांनी केली आहे.
आणि त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही उमेदवारी दिली जाईल, ती कधी भरायची केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल. आज फक्त आपल्यासमोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत. धन्यवाद.
आकड्याचा खेळ संपला ते बरं झालं.
नाही, आकड आ- आकड्यांचा खेळ आता सांगायचंच नाही.
किमान नऊ महानगरपालिका.
अजून अजून बाकीच्या महापालिकांमध्ये सुद्धा कालपर्यंत युती झालेली, जशी नाशिकमध्ये झालेली आहे, बाकीच्या ज्या महापालिका आहेत त्यांची सुद्धा त्यांच्या तिथल्याही युतीवरती आज उद्याच शिक्कामोर्तब होईल. त्यांच्यावरती प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का ते? त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा कोण विचारत नाही. जाऊ दे.
मला असं वाटतं की उत्तरं देवांना द्यावीत, दानवांना नाहीत.
मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि तो आमचाच होणार. मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्लाह हाफिज असं म्हणलेत, बरोबर ना? तर या गोष्टी त्यांनी सांगू नयेत. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत हं. <laughs> काय ते ते काय बोलतात त्याच्यावरती माझे व्हिडिओ तयार असतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.